आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा श्री संत व मानवत संघटनेच्या वतीनं पुन्हा एक वेळ प्रशासकांना एक विनंती करण्यात येते ज्या पुराची परिस्थिती जतपूर भागा चांगली मिरज ह्या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कोल्हापूर भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे त्याच अनुषंगाने आम्ही मागणी केली होती ह्या भागामध्ये प्रसिद्ध जेव्हा होती तेव्हा त्याचं पाणी पंपाच्या माध्यमातून जत तालुक्या सगळ्या दुष्काळी भागामध्ये थोडा जून संपला जुलै संपला ऑगस्ट महिना चालू झालेला आहे आघूट मिळाची आज आठ नऊ तारीख चालू झालेली आहे तरी देखील अजून जत तालुक्यामध्ये टँकर चालू आहेत माझी प्रशासकांना विनंती आहे की ज्या एवढ्या जोमाने जेवढ्या ताकदीने जे पाणी जत तालुक्यामध्ये आता येत आहे तब्बल दहा पंधरा दिवसाचा कालावधीत त्या पाण्यासाठी गेलेलं आहे ते पाणी मला वाटते पुराचं पाणी गेलं कुठं अशी मनाची परिस्थिती निर्माण झाली होती पण मी काल अधिकाऱ्याशी चर्चा केली त्यावेळी मला अधिकाऱ्याला सांगितलं की एक दोन दिवसामध्ये पाणी जतपूर भागामध्ये येईल अजून देखील ते पाणी मायथण कलापर्यंत पोहोचलेलं नाहीत पण ते पाणी पोहोचल्यानंतर वगैरे तलाव असेल सोन्यापासून जे वगैरे तलाव जे छोटे मोठे जे आमचे भांडी आहेत जे छोटे मोठे तलाव आहेत ते तलाव शंभर टक्के क्षमतेने भरून द्यावेत कारण आता फक्त एकच महिना आमच्याकडे शिल्लक राहिला आहे त्या एक महिन्यामध्ये जर समाधानकारक पाऊस नाही पडला तर पुन्हा आम्हाला दुष्काळाशी सामना करावा लागणार आहे जे टँकर आता चालू आहेत ते अजून देखील बंद नाहीत तेच टँकर पुन्हा कॉन्ट्रिट्यूट करावं लागणार आहेत तेच टँकर पुन्हा सातत्यापर्यंत पुढावं लागणार आहे एवढ्या मोठी परिस्थिती आता पुढची एवढी बेकार परिस्थिती निर्माण होती की अजून देखील बोरमध्ये पाणी वाढलेलं नाही आहे समाधानकारक अजून जर तलुकांमध्ये पाऊस नाही आहे त्या भागाची परिस्थिती बघता तिकडं पूर आला म्हणून इकडं पाऊस पडला जर जर हा हवाल जर दिला तर दुष्काळ गेल्या वेळेस आम्ही मुकलो होतो तशी पुन्हा मुकण्याची वेळ आमच्यावरती येऊ नये प्रशासकांना माझी हा दुर्थ्या जर अशा पद्धतीने न झाल्यास तर वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक तलावामध्ये बसून आम्ही आंदोलन करण्याचा इशारा समाधानकारक जर पाणी जर सम तलामध्ये नाही सोडलं तर त्या प्रत्येक तलावामध्ये जाऊन त्याच तलामध्ये बसून समाधानकारक आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा आम्ही या माध्यमातून प्रशासकांना देतो धन्यवाद महाराजा होलसेल कलेक्शन रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजे सण असो किंवा लग्नाची खरेदी महाराजा कलेक्शन इज बेस्ट सिलेक्शन नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल बच्चे पार्टीसाठी फॅन्सी ड्रेस ब्रँडेड जीन्स शेरवानी टी शर्ट तसेच मेन्सवेअर मध्ये फॉर्मल कॅज्युअल पार्टीवेअर शर्ट टी शर्ट विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स प्रिंटेड शर्ट त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या यामध्ये कॅटलॉग काटपदर कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना तसेच मुलींसाठी घागरा ड्रेस लेडीज ऑल टाईप होजियरी त्यासोबतच प्लाजो वन पीस घागरा आणि ड्रेस मटेरियल जीन्स लाँग ड्रेस फ्रॉक लेडीज टॉप अगदी होलसेल दरात ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय आमचा पत्ता तिरेमार्ग रोड तारापूर नाला तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन